महाराष्ट्रात आणि देशामध्ये जे विरोधी पक्षांमध्ये आहेत किंवा जे हुकुमशाही विरुद्ध लढत आहेत त्यांना नोटीस काढण्याचं एक नवीन तंत्र सुरू झालं आहे. पण जे लोक भाजपासोबत आहेत त्यांना नोटीस येत नाही. पण सत्तर हजार कोटीचा उपमुख्यमंत्र्यांचा सिंचन घोटाळा किंवा सहकारी बँक घोटाळा त्यांना नोटीस काढणार नाहीत किंवा सहकारी बँक घोटाळा त्यांना नोटीस काढणार नाहीत. प्रफुल्ल पटेल यांना देखील नोटीस निघणार नाही असा थेट आरोप शिवसेना खासदार संजय राऊत यांनी आज मुंबई येथे आयोजित पत्रकार परिषदेत केला. रोहित पवार यांची अकरा तास चौकशी केली. आज किशोरी पेडणेकर यांना बोलावलं आहे. रवींद्र वायकर यांना नोटीस काढली आहे. हे सगळे कोण आहेत? हे सगळे भारतीय जनता पक्षाच्या हुकुमशाही विरुद्ध लढणारे लोक आहेत, असेही त्यांनी यावेळी नमूद केले.
सर, आपल्या बंधूंना नोटीस आलेली आहे ईडीची.
येऊ द्या ना, ते काय कोणालाही नोटीस काढतात. फक्त आठ हजार कोटीचा अँब्युलन्स घोटाळा नोटीस काढणार नाही. पाचशे कोटीच्या राहुल कुलच्या मनी लॉन्ड्रिंग हिमा पाठकला नोटीस काढणार नाही. गिरणा मोसम सहकारी कारखाना एकशे एकोणनव्वद कोटीचं मनी लॉन्ड्रिंग त्याला नोटीस काढणार नाही. सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा बरं का उपमुख्यमंत्र्यांचा किंवा सहकारी बँक घोटाळा त्यांना नोटीस काढणार नाही. त्यानंतर हसन मुश्रीफ यांच्या ज्या आलेल्या नोटीस आहेत त्या जाळून टाकतील. प्रफुल्ल पटेलला नोटीस निघणार नाही. हेमंत बिस्वा शर्माला नोटीस निघणार नाही. म्हणजे <clears throat> या महाराष्ट्रात किंवा देशामध्ये जे विरोधी पक्षामध्ये आहेत किंवा जे हुकुमशाही विरुद्ध लढत आहेत त्यांना नोटीस काढण्याचं एक नवीन तंत्र सुरू झालं आहे. त्या काल मिस्टर आमचे आमचे रोहित पवार यांना अकरा तास त्यांची चौकशी केली. आज आमच्या किशोरीताई पेडणेकरांना बोलवलेलं आहे. रवींद्र वायकरांना नोटीस काढली. कोण आहे सगळे? हे सगळे भारतीय जनता पक्षाच्या हुकुमशाही विरुद्ध लढणारे लोक आहेत. काय दोन लाखाचा कुठे व्यवहार आहे, पाच लाखाचा व्यवहार आहे आहे त्याच्यात नोटीस आहे. पण ह्यांची पोरं बाळं दहा दहा पन्नास पन्नास हजार कोटीचे घोटाळे करून पळून गेले, देशाला बुडवून पळून गेले, त्यांच्यावरती लक्ष नाही कोणाचं. संदीप राऊत यांना नोटीस आली आहे, मला माहिती आहे. त्यांचा त्यांचं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये खिचडीसाठी त्यांचं किचन वापरण्यात आलं काय, आणि माझ्या मुलीने त्यांना मदत केली, याविषयी ईडी नोटीस पाठवली. किती हास्यास्पद आणि मूर्खपणा आहे. पण काही हरकत नाही, आमच्या घरातले लोक जातील, उभे राहतील ठामपणे, तर हवं ते करा. हे काय चाललंय राज्यामध्ये? का मोगलाई चालू आहे का? मोदींचं राज्य आहे का औरंगजेबाचं राज्य आहे? कोणाचं राज्य आहे? महाराष्ट्रामध्ये devendra fadnavisचं राज्य आहे की अफजल खान शाहिस्ता खानाचं राज्य आहे की निजामशाही आलेली आहे? करा, आम्ही गुडघे टेकणारे लोक नाही आहोत.
दोन पाच लाखासाठी तुम्ही आम्हाला नोटिसा पाठवता व्यवहारासाठी का? तुम्ही काय करता? चिंचोके खाता? तुमचे बायका पोरं परदेशात जाऊन राहतायत लंडनमध्ये दोन दोन तीन तीन चार चार महिने विला घेऊन स्वतःचे. हा, कुठून आले पैसे? त्याचे प्रायोजक कोण आहेत सांगू का? पण आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार नाही, आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार नाही, लक्षात घ्या.